पहिल्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौसल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो जो. कौसल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची, प्रसूत झाली त्या वेळेशी, जो बाळा जो जो रे जो जो. प्रसूत झाली त्या वेळेशी, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वदली गंगा, नका बायानो करू हो दंगा. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो जो. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागेना सीमा. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो जो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाची कल्लोळ, बाळ जन्मले रूप सावळ. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो जो. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो जो. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी बोलली भागा, बायांनो तुम्ही चरणांशी लागा. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो जो.
10व्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा. विभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो जो. विभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो जो. 11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो जो. पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो जो. 12व्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो जो. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो जो. 13व्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशी धाडिले वानर. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो जो. 14व्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. 33 कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो जो. 33 कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो जो. 15व्या दिवशी अवतार बदलले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो जो. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो जो. 16व्या दिवशी 16वा केला, गुरु वशिष्ठ विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच आईपण आणि बाईपण भारी देवा या माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.